भारतीय जनता पार्टीचे उमेदवार कांचन कुल यांनी बारामतीत काटेवाडी, झारगडवाडी तसेच पवारांच्या गावात प्रचार दौरा केला.
परवा दिवशी भिगवण येथे आमची सभा होती आणि माझी मुलगी म्हणजे तिच्या आजोळी बारामतीला ठेवली आहे, दीड वर्षांचीच आहे. त्या निमित्ताने म्हणलं आता जायचं तर आपण तिला भेट देऊन जाऊ. तर त्यावेळेस नानासाहेबांचा मला फोन झाला की ताई तुम्ही जर बारामतीला येणार आहात तर आपण बारामतीचे जे सिद्धेश्वराचे मंदिर आहे, ग्रामदैवत सिद्धेश्वर, तिथे आपण अभिषेक करू. सोमवार आहे, तारीखही चांगली आहे, त्यामुळे आम्ही तिथे अभिषेकाला गेलो होतो. सर्व पूजा हे करून झाली. पूजा करत असताना सर्व अभिषेक झाला आणि नमस्कार करत असताना नकळत तिथे जे पिंडेवरचं बेलपत्र होतं ते माझ्या कपाळावरती चिकटलेलं होते, ते मलाही माहीत नव्हतं. काकाच म्हणाले, ताई तुम्हाला बारामतीकरांचा कौल आहे, सिद्धेश्वराचाच तुमच्या पाठीशी कौल आहे. तेव्हाच मी ठरवलं की चला आता बारामतीतूनही आपल्याला ग्रीन सिग्नल आहे देवाचा. तुमचे सर्वांचे आशीर्वाद पाठीशी आहेत, तुमच्या सर्वांचे आशीर्वादच पाठीशी घेऊन आता आपल्याला लढायचे, आता थांबायचं नाही, आता फक्त लढायचंय.